सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रविवारचा दिवस नाशिकमध्ये खुनाने गाजलाय. किरकोळ कारणावरून एका रिक्षा चालकानं दुसऱ्या रिक्षा चालकाच्या डोक्यात पहार व दंडुका घालून खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना रात्रीच अटक केली होती. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार मयत शंकर गाडगीळ यांची बायको आरोपी सोनू कांबळे यांच्या प्रेयसीकडे चुगल्या करत होती. त्यामुळे दोघांमध्ये कायम वाद व्हायचे. याचा राग अनावर झाल्यानं सोनू कांबळे हा तिचा काटा काढण्यासाठी तिच्या घरी गेला होता. दरम्यान शंकर गाडगीळ हा मध्ये पडल्यानं तो वार त्यांच्या डोक्यात लागला आणि या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाल्यानं शंकरचा यात मृत्यू झाला. चुंचाळे पोलिसांनी त्वरित तपास सुरू करत सोनू कांबळे, देवेंद्र कांबळे यांच्यासह आणखी एकाला अटक केली आहे. पुढील तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. तर दुसरीकडे कुख्यात गुंडाचाच नाशिकमध्ये सिनेस्टाईल मर्डर झाल्याचं देखील दिसून आलंय. अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करून मोखाडा परिसरामध्ये नेऊन त्यास जाळून टाकणारा आरोपी हा चोवीस तासांच्या आत जेरबंद करून हा गुन्हा उघडकीस देखील पोलिसांनी केला. या संदर्भात या संदर्भात युनिट एकच्या पथकाने ही मोठी कामगिरी केली आहे. नाशिकमध्ये अनेक दिवसांपासून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सदर गुन्हा उघडकीस आल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बच्छाव, त्यासोबत सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक या ठिकाणी मार्गदर्शन करून या गुन्हा उघडकीस आणला. या संदर्भात नाशिकमध्ये अनेक दिवसांपासून सध्या गुन्ह्याचं सत्र हे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सदर गुन्हा हा घडल्यानंतर नाशिक शहरातील पंचवटीमध्ये एकच खळबळ उडाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सराईत गुन्हेगार असलेला संदेश काजळे याला मारहाण करून पेटवून देत त्याची हत्या केल्याची घटना घडली. दोन दिवसापूर्वी त्याचे निमाणीतून अपहरण झाले होते. त्यानंतर मोखाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जंगलात त्याचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे पंचवटीत एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पंचवटी व गुन्हे शाखा युनिट एकनं दोघांना ताब्यात घेतलंय. या संपूर्ण खुनाच्या घटनानंतर नाशिक पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. Jagar Jansthan, संदीप नवसे, Nashik.